नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आपल्या आम्ही दूध उत्पादक शेतकरी इंस्टा पेजवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास ऑफर घेऊन आला आहे. तर आपल्या सर्वांना मित्रांनो दूध वगैरे वतण्यासाठी कॅन ही खूप महत्त्वाची वस्तू आहे आणि आज मी ह्याच कॅनवरती तुम्हाला ऑफर वगैरे घेऊन आलो आहे. तर क्रिविशा या कंपनीकडून मित्रांनो तुम्हाला खूपच मजबूत आणि दणकट अशी कॅन ही दुधासाठी उपलब्ध आहे. आणि मित्रांनो ही कॅन खूपच भारी आणि खूप मजबूत आहे, कारण याच्यावरती तुम्हाला वॉरंटीसुद्धा आहे दोन वर्षाची. जरी काही तुम्हाला याच्यावरती फुटफाट झाली किंवा तुटला बिटला तर तुम्हाला दोन वर्ष त्याची गॅरंटी आहे, तुम्हाला रिप्लेस करून मिळेल. आणि याच्यावरती तुम्हाला मित्रांनो एम आर पीची किंमत आहे, तर ही पण सुद्धा आपल्या आम्ही दूध उत्पादक शेतकरी या पेज इंस्टा या मार्फत तुम्हा सर्वांना तीस टक्के डिस्काउंट आपण या कॅनवरती घेऊन आला आहे. तर मित्रांनो ही एक पाच लिटर आणि एक दहा लिटरचे असे दोन कॅन यामध्ये आहे आणि आणखी यांचे म्हणजे मोठाले कॅनसुद्धा उपलब्ध आहे, पण यावरती सुद्धा तुम्हाला तीस टक्के एम आर पी किमतीवरती डिस्काउंटसुद्धा उपलब्ध आहे. आणि तुम्ही इतर कॅन वापरत असाल तर नक्की एकदा हे कॅनसुद्धा वापरून बघा. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्हाला पूर्ण या कॅनची सगळी डिटेल माहिती वगैरे आहे. खूपच मजबूत आणि भारी अशी कॅन वगैरे ही कंपनी बनवत आहे आणि आपली महाराष्ट्रीयन कंपनी आहे, त्यामुळे तुम्हाला आता बाहेरच्या कंपन्यांची वस्तू घेण्याची गरज नाही. एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ही कॅन घरपोच मिळून जातील आणि नक्की तुम्ही याचा एकदा या ऑफरचा फायदा घ्या. आपल्या पेजच्या साहाय्याने तुम्हाला एक चांगली अशी वस्तू आपण ऑफर रेटमध्ये देत आहोत, तर नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. नक्की एकदा ऑर्डर करा, तुम्हाला खूपच फायदा होईल. धन्यवाद.